विषय गणित, घटक परिमिती. आता गणितामध्ये परिमिती हा घटक आहे. तर याच्यामध्ये बघा, एखाद्या आकृतीची किंवा एखाद्या वस्तूची जर आपल्याला परिमिती काढायची असेल तर सुरुवात बघा, हे एक रुमालाचं चित्र आहे आणि जेव्हा या रुमालाच्या बाजूला जर आपल्याला लेस लावायची असेल तर किती लेस लागेल, तर परफेक्ट माप काढण्यासाठी परिमिती आवश्यक असते. तर बघा, इथे हे रुमालाची आकृती आहे किंवा हे रुमाल आहे, तर त्याला अ ब, ब क आणि क ड आणि ड अ या बाजू आहेत. तर या ठिकाणी जर तुम्हाला लेस लावायची असेल तर किती लेस लागेल तर ती परिमितीद्वारे आपल्याला समजून येईल. म्हणजेच ही एक आकृती आहे चौरसाची. आता चौरसाची परिमिती ही चौरसाच्या चारही बाजूच्या लांबीची बेरीज असते. उदाहरणार्थ आता बघा, इथे चौरसाची आकृती आहे म्हणजेच रुमालासारखी. आता 2 सेंटीमीटर इकडची बाजू आहे 2 सेंटीमीटर, ही बाजू आहे 2 सेंटीमीटर आणि ही बाजू आहे 2 सेंटीमीटर. म्हणजेच परिमिती काढायची असेल तर 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणजेच या चारही बाजूंची बेरीज करायची आहे, तेव्हा त्या वस्तूची किंवा त्या आकृतीची आपल्याला परिमिती समजून येईल. आता बघा, 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 याची परिमिती म्हणजेच किती येईल, 8 सेंटीमीटर. अशाच पद्धतीनं तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा म्हणजेच आयताची परिमिती, Trikonachi parimiti सुद्धा काढण्यासाठी काही प्रश्न येतील. तर त्याच्यामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीनं तुम्ही चारही बाजूची बेरीज करायची आहे. म्हणजेच परिमितीचं एक असं सूत्र लक्षात ठेवा की चारही बाजूंची किंवा तिन्ही बाजूंची बेरीज हेच त्या आकृतीची परिमिती असते. आता आयताची परिमिती ही चारही बाजूच्या लांबीची बेरीज असते. आहे आयत आणि एक बाजू आहे 8 सेंटीमीटर, दुसरी बाजू आहे 3 सेंटीमीटर आणि ही बाजू आहे 8 सेंटीमीटर आणि ही बाजू आहे 3 सेंटीमीटर. म्हणजे या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज हीच आयताची परिमिती असते. म्हणजेच या आयताची परिमिती आपण काढूया. या आयताची परिमिती आहे 3 3 अधिक 8 अधिक 3 अधिक 8 म्हणजे 22 सेंटीमीटर. आता या चारही बाजूच्या लांबीची बेरीज ही आयताची परिमिती असते. आता बघा, Trikonachi parimiti ही त्रिकोणाच्या तीनही बाजूच्या लांबीची बेरीज असते. म्हणजे एखादा त्रिकोण आहे तर त्या त्रिकोणाच्या ज्या बाजू असतात त्याची परिमिती काढायची आहे, किंवा त्रिकोणाची परिमिती काढत असताना इथे बघा तीनही बाजूंच्या, इथे काय म्हटलं आहे, तीनही बाजूच्या लांबीची बेरीज असते. म्हणजे इथे त्रिकोणाला किती असतात बाजू? 3, 1, 2 आणि 3. आता 4 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर आणि 6 सेंटीमीटर या बाजू आहेत किंवा बाजूचं लांबी आहे. तर याची काय करायची आहे, परिमिती काढायची आहे. तर या त्रिकोणाची परिमिती आपण काढताना यांची काय करायची आहे, तिन्ही बाजूंची बेरीज करायची आहे. म्हणजे 4 अधिक 5 अधिक 6, 4 अधिक 5 अधिक 6 म्हणजेच बेरीज आली आहे 5 4 9 आणि 6 15, 15 सेंटीमीटर. म्हणजेच आपण आज बघितलं आहे परिमिती कशी काढायची.